मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात Rokhthok. मित्रो, जवळपास 1 ते 1.25 महिन्याच्या एका विश्रांतीनंतर मधलं आजारपण, निवडणुकांच्या काही ऑफिशियल जबाबदाऱ्या आणि हे सगळं भानगड आणि धावपळ बघता आपल्याशी चर्चा होऊ शकली नाही, संवाद होऊ शकला नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आता नियमित यापुढे तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी वेगवेगळे विषय आणि त्या विषयावर तुमची मतं जाणून घेण्यासाठी निश्चित मी नियमित येत राहील. मित्रो, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महायुतीला अभूतपूर्व असं लँडस्लाईड यश मिळालेलं आहे. आता ते यश कसं मिळालं, कशाच्या आधारावर मिळालं, यावर सगळं चर्वित चर्मन महाराष्ट्रभरात सुरू आहे. ज्या महाविकास आघाडीला यशाची खात्री होती त्या महाविकास आघाडीकडून एकत्रितपणे EVM विरोधी एखादी मोहीम चालवण्यासाठी सुद्धा चर्चा सुरू आहे. सगळे मिळून कदाचित सुप्रीम कोर्टात याचिका पण दाखल करतील असंही एकंदरीत चर्चा आहे. पण एक लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये महायुतीला, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला प्रचंड यश मिळाल्यावर सुद्धा एक 8 दिवस झाले पण अजूनही त्यांचा मुख्यमंत्री ठरत नाही. कदाचित एक शंका अशी व्यक्त केली जात आहे की भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं ज्या पद्धतीने हिमाचल, राजस्थान, मध्य प्रदेश या सगळ्या राज्यांमध्ये एक धक्कातंत्र वापरलं, त्या पद्धतीचं धक्कातंत्र महाराष्ट्रात सुद्धा अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्व वापरते का याची चर्चा सुरू झालेली आहे. याची भीती महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस हाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा या पद्धतीचा आत्मविश्वास भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना सगळ्यांना आहे, परंतु दुसऱ्या बाजूला अशी चर्चा सुरू असतानाच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि पक्षाचे महाराष्ट्रातले पण केंद्रातले राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्यामध्ये चर्चा होते. त्यांना घेऊन पक्षाचे मोठे नेते अमित शहा, गृहमंत्री अमित शहा यांची चर्चा होते. अधूनमधून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांचं नाव येतं, अधूनमधून कदाचित वेगवेगळ्या नेत्यांची नावं येतात. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठं एक वादळ पेटवलं होतं. तेच वादळ पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यानंतर ते पुन्हा वादळ घोंगावतं की काय, हा धोका, ही टांगती तलवार महाराष्ट्राच्या महायुती सरकारसमोर आहेच. त्याच्यामुळे कदाचित असं वाटतं की भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांना टाळून कदाचित मराठा किंवा ओबीसी चेहरा देण्याची शक्यता आहे, म्हणून इतकी दिवस उशीर लागते. 5 डिसेंबरला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल, त्याची तारीख जाहीर केलेली आहे, त्याचं स्थळ वेळही जाहीर झालेला आहे, परंतु मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अजूनही जाहीर झालेला नाही. त्याच्यावरून ह्या सगळ्या शक्यता, शंका कुशंका, तर्क वितर्क यांना पेव फुटलेला आहे. महाराष्ट्रात जर केंद्रीय म्हणजे शीर्षस्थ नेतृत्वाला भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीस यांच्याच खांद्यावर महाराष्ट्राची धुरा द्यायची असती तर मला वाटते निकाल लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तसं केंद्राकडून जाहीर झालं असतं, परंतु अजूनही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर झालेला नाही. महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या विजयी आमदारांची म्हणजे विधिमंडळ पक्षाची भाजपच्या बैठक झालेली नाही. विधिमंडळ पक्षाची जेव्हा बैठक होते त्या बैठकीत त्या पक्षाचा नेता ठरवला जातो आणि त्या विधिमंडळ पक्षाचा नेता जो ठरवला जातो तोच नेता पुढे राज्याचा मुख्यमंत्री असतो, म्हणजे मोठ्या पक्षाचा. असं अजून झालेलं नाही. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या चाहत्या वर्गामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर धाकधूक वाढलेली आहे. धक्कातंत्राची टांगती तलवार त्यांच्या शिरावर आहे. हे सगळं एकूण वातावरण आहे. संजय राऊत किंवा इतर सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या दृष्टीनं महायुतीला महाराष्ट्रामध्ये पाशवी बहुमत मिळालेलं आहे. म्हणजे बहुमताच्या कितीतरी पुढे पाशवी बहुमत, फाजील बहुमत या पद्धतीचे शब्द काही वर्षामध्ये देशात महाराष्ट्रात रूढ झालेले आहेत. म्हणजे त्यांच्या मते हे पाशवी बहुमत मिळून सुद्धा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अजूनही का जाहीर केला जात नाही? काळजीवाहू मुख्यमंत्रीपदाच्या भरोशावर 8 दिवस महाराष्ट्र आहे. अर्थात त्याने काही फारसं बिघडत नाही, परंतु काही प्रश्न, काही पेचप्रसंग निर्माण होतात. या पेचप्रसंगातून अर्थात सगळे पक्षाचे धुरीण लोक आहेत, ते निर्णय काढतीलच. दुसऱ्या बाजूला ज्या एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर निवडणुका लढवल्या गेल्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडून स्वतःसोबत 40 लोक आणले, 10 इतर होते, म्हणजे असे 50 लोक होते. आणि जेव्हा निकाल लागले तेव्हा 50वर सुद्धा त्यांनी शेंडी फोडली, 57 लोक त्यांनी निवडून आणलेले आहेत स्वतःच्या पक्षाचे, आणि आणखी 4-5 अपक्षांनी पाठिंबा दिलेला, म्हणजे 61-62 त्यांचं बहुमत झालेलं आहे. परंतु दुर्दैव असं शिवसेनेसाठी की 2024 नंतर जे सरकार, 24मध्ये जे सरकार महाराष्ट्रात स्थानापन्न होतील तेव्हा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे नसतील.
त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने हा पर्याय ठेवलेला आहे, एक तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारा किंवा केंद्रात कॅबिनेट मंत्रीपद स्वीकारा आणि तुमच्या दुसऱ्या नेत्याला इथे द्या. एकनाथ शिंदेचा चेहरा 2-4 दिवसापासून प्रचंड पडलेला आहे. त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा ट्रेस आलेला आहे, म्हणून कदाचित ते 2 दिवस त्यांच्या सातारा जिल्ह्यातल्या दरेगावात विश्रांतीसाठी गेले होते. ताप होता, हे सगळ्या भानगडी होत्या. काल ते पुन्हा परतले, परंतु अजूनही त्यांनी पत्ते खोलले नाही. कदाचित दबावापोटी एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर केलं होतं की शिवसेनेचं किंवा आमचं एकनाथ शिंदेचं महाराष्ट्रामध्ये सरकार बनवण्यासाठी कोणतंही बंधन नाही या पद्धतीचं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर हे सगळं क्लिअर होते की काय असं वाटत असतानाच अजून सस्पेन्स कायम झालेला आहे. काल परवा पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते आणि एकनाथ शिंदेंचे जुने मित्र आणि अलीकडचे शत्रू झालेले जितेंद्र आव्हाड एकनाथ शिंदेंना जाऊन भेटतात. महाराष्ट्रामध्ये काही वेगळं आकड्यांचं गणित जुळतंय काय या पद्धतीची चर्चा पण या सगळ्या विलंबामुळे या चर्चेला पेव फुटलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे काही झालेलं आहे ते अतिशय चिंताजनक सध्या परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मतदानाचे जे जे निकाल लागले त्या निकालांमुळे सगळे पुरोगामी असतील, महाविकास आघाडीच्या बाजूनी विचार करणारे असतील, संविधान बचाव या पद्धतीचा विचार करणारे असतील, हे सगळे लोक सध्या कोमात गेलेले आहेत. अजूनही कोमातून ते बाहेर आलेले नाहीत, कारण की अविश्वसनीय ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता अनेक ठिकाणी अमुक एखाद्या मतदारसंघात 1000 मतं आहेत, प्रत्यक्षात मतदान 800 झालं आणि वेगवेगळ्या उमेदवारांना मिळालेली मतं त्याचा हिशेब केला तर ते 1200च्या वर जाते, अशी काही उदाहरणं आलेली आहेत. अर्थात त्याला काही पुरावे नाही. शेवटी सोशल मीडियावरून, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून जे काही सध्या आपल्या समोर येतं त्याच्यावर ही चर्चा आहे. असं जर झालं असेल तर ते निश्चित संशयास्पद आहे, त्याचं निराकरण झालं पाहिजे. या सगळ्या प्रश्नांवर महाविकास आघाडीनं आणि त्याच्यातला एक प्रमुख पक्ष काँग्रेसने जेव्हा आवाज उठवला तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यांना मंगळवारची चर्चेसाठी वेळ दिलेली आहे. आता हे बघूया या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाचे सगळे धुरीण कोणते प्रश्न घेऊन निवडणूक आयोगासमोर जातात आणि निवडणूक आयोग या सगळ्या शंकांचं निरसन त्यांचं कुठल्या पद्धतीने करते हेही आपल्याला निश्चित बघावं लागेल. परंतु आताची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती फार काही समाधानकारक महाविकास आघाडीसाठी नाही. लाडक्या बहिणींनी मोठा चमत्कार करून दाखवलेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या आपण समजायला काही हरकत नाही, कारण की जी आकडेवारी आता समोर येते आहे, वेगवेगळे बूथनिहाय आकडेवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा असं लक्षात आलं की मुस्लिम बहुल वस्त्यांमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवारांना मोठी मतं मिळालेली आहेत.
लाडक्या बहिणींची 1500 रुपयाची कमाल झालेली आहे. हे 1500 रुपये आधी त्यांनी जाहीर केले आणि अगदी निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीनं वचन दिलं की आम्ही पुन्हा सत्तेवर आलो तर 2100 रुपये देऊ. 1500 रुपये जेव्हा जाहीर केले तेव्हा 40,000 कोटींचा दरवर्षी महाराष्ट्राच्या तिजोरीवर भार पडत होता. आता पुन्हा त्याच्यात 2100 रुपये पुन्हा काही पैसे जाहीर केले आणि 2100 रुपये जर द्यायचं ठरवलं तर महाराष्ट्राच्या तिजोरीवर जवळपास 55 ते 57 हजार कोटींचा वेगळा भार पडणार आहे. म्हणून या लाडक्या बहीण योजनेला सुद्धा निकषांची चाळणी लावली जाईल आणि निकषांच्या चाळणीतून जेव्हा मोठ्या प्रमाणावर लाखो लाडक्या बहिणी जेव्हा गाळल्या जातील तेव्हा महायुतीच्या विरोधात एक मोठं जनमत होईल, हळूहळू असंतोष वाढत जाईल. आणि अर्थात ह्या सगळ्या गोष्टीसाठी 5 वर्षाचा एक मोठा कालावधी आहे. 5 वर्षात कदाचित सरकारनं स्वतःच्या उत्पन्नाचे स्रोत जर वाढवले तर ह्या सगळ्या सवंग लोकप्रियतेच्या ज्या घोषणा आहेत, योजना आहेत, या योजनांची पूर्तता ते करू शकतील. आणि जर ते त्या पूर्तता करण्यास ते असमर्थ ठरले तर अर्थातच शेवटी लोक आहेत, मतदार आहेत, मतदार एखाद्याला रावाचा रंक आणि रंकाचा रावसुद्धा करू शकतात, ही क्षमता त्यांच्यामध्ये असते. मधली ही EVMवरची संशय कल्लोळ हा जर बाजूला सारला तर एखाद्या पक्षाला एवढं मोठं लँडस्लाईड यश एखाद्या राज्यात मिळू शकते, हा मोठा संदेश या निवडणुकीने महाराष्ट्राला, देशाला दिलेला आहे. एक दुसरा पॉईंट ऑफ व्ह्यू त्यात असा आहे की देशभरात यावेळी निवडणुकांच्या मोठ्या प्रमाणावर प्रचंड मोठी चर्चा अशी झालेली आहे. अमेरिकेच्या न्यूयॉर्क टाइम्समध्ये अशी एक बातमी आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये यावेळी निवडणुकीमध्ये जेवढा पैसा चालला तेवढा पैसा जगभरातल्या कोणत्याही निवडणुकीमध्ये चाललेला नाही. ही जर बातमी खरी असेल तर महाराष्ट्रातल्या विचार करणाऱ्या माणसाला मोठी चिंताजनक ही बातमी आहे. सर्वसामान्य माणसाला निवडणुका हा विषयसुद्धा कठीण झालेला आहे. सत्ताधारी आपल्या उमेदवारांना 15 ते 25 कोटी रुपये जर देत असतील आणि पाण्यासारखा पैसा जर त्या त्या मतदारसंघात वाहवला जात असेल तर लोकशाही समोरचं सगळ्यात हे मोठं संकट आहे. आणि हे संकट दूर करण्यासाठी तुम्हाला मला प्रत्येकाला आगामी काळात कोणकोणती नवनवी शस्त्र घेऊन लढावं लागेल याची चिंता आपण करायला पाहिजे. मित्रो, त्या चिंतेत आपण राहूया. नवे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यासाठी नवी उत्तरं शोधूया. तोपर्यंत आपण पुन्हा नव्या विषयाला घेऊन या ठिकाणी येऊया. मित्रो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित Rokhthok या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.